नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipeमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत cleaning च्या आणि किचनच्या अशा टिप्स, ज्या टिप्समुळे तुम्हाला सुद्धा खूप जास्त मेहनत करावी लागणार नाही, पैशांची बचत होईल आणि वेळेमध्ये कामं होतील, त्यासाठी टाईम सेव्हिंग होईल. आणि घरच्या घरी बनवलेला एक अशा प्रकारचा स्प्रे आहे की ज्यामुळे plastic वस्तूच नाही तर लाकडी वस्तूसुद्धा साफ करता येतील. सहजरित्या पटापट क्लीन करण्यासाठी या स्प्रेचा वापर करू शकतो. बाहेर आपण मार्केटमधून कुठलेही स्प्रे विकत घेतले त्यासाठी आपल्याला भरपूर पैसे खर्च करावे लागतात आणि त्यासाठी आपल्याला पैसे तर खर्च करावेच लागतात, पण त्याचा इफेक्टही फार जास्त होईल की नाही हे माहीत नसतं. त्यामुळे घरच्या घरी आपण हा स्प्रे सहजरित्या बनवू शकतो आणि याचा इफेक्ट खूप छान असा आहे. कुंकाचे डाग हातावरती लागले असतील तर पोस्टर कलरचा वापर करून ते आपण सहजरित्या क्लीन करू शकतो. नंतर हँडवॉश केल्यानंतर बघू शकता पूर्णपणे स्किनवरचे डाग नाहीसे झालेले आहेत. पुढची आपली टीप आहे ती पण आपण बघतोय. पोस्टर कलरची ही टीप तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच तुम्ही वापरू शकता. बऱ्याच वेळा आपल्याला कुंकामध्ये हात आपला डीप झालेला असतो किंवा मग हातावरती थोडंसं कुंकू मिक्स केलेलं असतं, तर ते पूर्ण रिमूव्ह करण्यासाठी पोस्टर कलरचा वापर तुम्ही करू शकता. दुसरी किचन टिप आपली अशी आहे की आपण जेव्हा टाकाऊ नोटबुक असतात त्या सहजरित्या फेकून देतो, पण त्याचा रियूज केला तर अशा प्रकारे आपल्याला भरपूर वेळा वेगवेगळ्या पद्धतीने त्याचा रियूज करता येतो. कारण की टाकाऊ जे पेजेस असतात तर त्याचा एक एक पेज काढून घेतला आणि भाजीपाला जेव्हा आपण कट करतो तेव्हा त्याचे देठ असतील किंवा टाकाऊ अशा प्रकारचे टाकाऊ पोर्शन असेल तो पोर्शन आपल्याला या कागदावरती असा काढून घ्यायचा आहे आणि त्या कागदासोबत नंतर तोही आपण फेकून देऊ शकतो. तर या सेम पद्धतीने दोनही पद्धतीने आपण कागदांचा रियूज करू शकतो. म्हणजेच घरामध्ये पडलेल्या नोटबुक ज्या आहेत त्या रियूज होतील आणि त्याचा आपल्याला इथे पुन्हा वापर करता येईल. घरात पडलेले बॉक्स असतात त्यामध्ये अशा प्रकारे छोटंसं डस्टबिन तयार करून तुम्ही किचनमध्ये यूज करू शकता, जेणेकरून त्या बॉक्सचा रियूज होतो आणि खराब झाल्यानंतर तर बॉक्स आपण फेकून देऊ शकतो. पुढची आपली टीप आहे ती आपण बघतोय. अशा प्रकारचे जे जार असतात आपल्याकडे चिनी मातीचे, तर त्यामध्ये मी धना जिरा पावडर, त्यासोबतच मसाले वगैरे ठेवलेले आहेत, लाल मिरची पावडर ठेवलेली आहे. पण बऱ्याच वेळा यामधून नकळत हवा जाते किंवा मग धूळ जाण्याची शक्यता असते, म्हणून आपल्याला एक छोटीशी टीप वापरायची आहे. अशा प्रकारचं जर त्याचं झाकण असेल जे व्यवस्थित पॅक होत असेल, पण जर तसं झाकण नसेल आणि हे जे दुसऱ्या भरणीचं झाकण तुम्ही बघू शकता अगदी वरती ठेवल्यानंतर त्यामधून सहजरित्या हवा पास होते आणि धूळसुद्धा जाण्याची शक्यता असते. आणि जर धूळ गेली तर अळीजाळीसुद्धा होऊ शकते आणि आपले वर्षभराचे जे मसाले आहे, चटणी आहे ती खराब होऊ शकते. म्हणून आपल्याला वापरायचा आहे एक छोटासा उपाय करायचा आहे, एक रुमाल घ्यायचा आहे आणि तो रुमाल यावरती ठेवून नंतर ते झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून हवा बंद होईल आणि कुठूनही धूळ जाण्याची शक्यता राहणार नाही. जी थोडीफार इथून डिस्टन्स राहिलेला असतो तर या टोपणाच्या बाजूने तो पूर्णपणे कव्हर होतो आणि अशा प्रकारचा सॉफ्ट असा रुमाल मी वापरलेला आहे. या प्रकारचा रुमाल नाही तर किंवा टाकाऊ एखादा कापडसुद्धा एखादं वापरू शकता. सेम पद्धतीने मी या दोनही भरण्या व्यवस्थित कव्हर केलेल्या आहेत. दोनही नाही तर या तीनही भरण्यांना व्यवस्थित कव्हर करायचं आहे.
आणि या प्रकारे जार तुम्ही ठेवू शकता किंवा वापरू शकता, जारचा वापर करू शकता. अळीजाळी होऊ नये म्हणून एक सोपी ट्रिक होती, तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही वापरात आणू शकता. पुढची आपली टीप आहे ती पण आपण बघतोय. अशा प्रकारे पोस्टर कलर आहेत माझ्याकडे.
हा जो
पूर्ण पोस्टर कलरचा बॉक्स आहे तो संपलेला आहे. बॅक साईडला त्याच्या मी लावलेली आहे डबल टेप आणि हा डबल टेप लावल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, भिंतीवरती हे स्टिक करायचं आहे अशा प्रकारे. आणि टाकाऊ असल्यानंतर याचा पुन्हा काहीच वापर नसतो म्हणून मी याचा रियूज करते. तर हा जो कलर बॉक्स आहे तर हा फेकून देण्याऐवजी जर घरात असा रियूज केला तर भिंतीवरती असा छान स्टिक होतो आणि यावरती भरपूर असे ब्रशसुद्धा आपण अडकवून ठेवू शकतो. स्टँड तयार झालं ब्रशचं. आवडलं असेल तुम्हाला तर तुम्ही वापरात आणू शकता हा उपाय. पुढची आपली टीप आहे ती आपण बघतोय. चेअर क्लीन करण्यासाठी मी हा जो स्प्रे बनवलेला आहे, हा स्प्रे मी कसा बनवला ते पुढे दाखवते तुम्हाला, पण त्या अगोदर याचा इफेक्ट कसा आहे ते पण आपण बघूया. मी इथे plastic च्या चेअर ज्या आहेत त्या क्लीन करण्यासाठी या स्प्रेचा वापर इथे करतीये. या चेअर आपण व्यवस्थित क्लीन करूया आणि स्प्रे जो आहे तो अशा प्रकारे स्प्रेड करून सगळीकडून व्यवस्थित स्प्रे करायचा आहे या चेअरवरती. त्यानंतर एक रुमाल घ्यायचा आहे आणि हे पूर्ण ड्राय होण्याच्या अगोदर जेवढं ओलं आहे तेवढ्या ओल्यामध्येच आपल्याला हे पुसून घ्यायचं आहे. यासाठी मी स्पंजचा वापर केलेला आहे इथे. आजच्या ज्या टिप्स आहेत त्या महिलांसाठी अत्यंत युजफुल आहेत, त्यामुळे व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून बघत आहात ते सुद्धा सांगायला विसरू नका. आणि अशा प्रकारे मी ह्या चेअरसुद्धा क्लीन केलेल्या आहेत, त्यासोबत सुटकेस क्लीन केलेला आहे, डोअर आणि विंडोसाठी सुद्धा ह्याचा वापर केला आहे आणि या स्प्रेचा वापर मी कपाटासाठी सुद्धा केलेला आहे जे पत्र्याचा आहे. त्यासोबतच लाकडी वस्तूंवर सुद्धा याचा इफेक्ट खूप छान होतो, फरशीवर सुद्धा होतो. तर ऑल इन वन असा हा स्प्रे आहे. कसा बनवायचा ते आपण पुढे बघितलेलंच आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जी डस्ट आहे ती तर सहजरित्या निघते, पण यावरती असलेले स्ट्रॉंग डाग असतात जे तेलकट चिकट सुद्धा असतात, धुळीचे असतात. त्यासोबतच यावरती मार्कर पेनाचे, साध्या पेनाचे पण डाग असतील तर ते सुद्धा निघण्यास मदत होते. तुम्हाला हा स्प्रे नक्की आवडेल अशी आशा करते आणि स्प्रे कसा बनवायचा ते मी पुढे व्हिडिओ दाखवलंय, त्यामुळे व्हिडिओ जो आहे तो पूर्ण बघा. तर इथे आपण बघू शकता इफेक्ट कसा आहे. हा जो पोर्शन तुम्हाला दिसतोय तो पूर्णपणे डल होता अगोदर आणि त्यानंतर क्लीन केल्यानंतर हा पूर्ण यावरती चमक आलेली आहे, छान अशी शाईन आलेली आहे. तर अशा प्रकारे ह्याला स्वच्छ करण्यासाठी मी या स्प्रेचा वापर केलेला आहे. तर इथे टाकाऊ जे पेजेस आहेत माझ्याकडे, तर याचा वापर करून मी काच कशी स्वच्छ करायची आणि ते दाखवलेलं आहे, तुम्हाला बघू शकता. या कपाटावरती असलेले म्हणजे या काचेवरती असलेले जे डाग आहेत तर ते क्लीन करायला मला कागदाचा वापर इथे करायचा होता, जो मी तुमच्यासोबत शेअर केला, जेणेकरून काचावरती क्रॅशेस येत नाही किंवा कापड्याने पुसल्यानंतर कपड्यामुळे पण आपली काच खराब होते तर ती पूर्णपणे खराब होण्यापासून वाचवू शकतो आपण आणि क्लीन अशी काच आपल्याला मिळवू शकतो. पुढची आपली टीप आहे ती आपण बघतोय. आपल्याकडे इथे सुटकेस आहे आणि या सुटकेसवरती जो ब्लॅकनेस जमा झालेला होतो, चिकटनेस जमा झालेला होतो, चिकटपणा, तो पूर्णपणे घालवण्यासाठी मी या स्प्रेचा वापर केला आहे. फक्त स्प्रे मारून 2 मिनटं आपल्याला हा असाच ठेवायचा आहे, जेणेकरून plastic ची जी सुटकेस आहे तर ती आपण क्लीन करण्यासाठी कपड्याचा वापर करू शकतो आणि कपड्याचा वापर केल्यामुळे पूर्ण सुटकेस अगदी सहजरित्या क्लीन होते आणि यावरचा ब्लॅकनेस, चिकटपणा सहजरित्या घालवता येतो. तुम्हाला ही ट्रिक आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि पूर्ण व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी बघितला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. आजचा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सुद्धा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. कुठून व्हिडिओ बघताय ते कमेंटमध्ये कळवा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तेही बेल आयकॉन सहित. वेगवेगळे महागडे स्प्रे वापरण्यापेक्षा घरच्या घरी बनवलेला हा स्प्रे जो आहे तो खूप जास्त इफेक्टिव्ह आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर नक्की बनवायला विसरू नका. कसा व्हिडिओ स्प्रे बनवला ते आपण बघूया. स्प्रे बनवण्याची पद्धत खूप सोपी आहे आणि व्हिडिओ जो आहे तो माझ्याकडून डिलीट झालेला आहे, त्यामुळे मी तुम्हाला साधी मेथड फक्त शेअर केलेली आहे. ग्लासभर पाणी घ्यायचे, त्यामध्ये अर्धा कप आपल्याला सिरप टाकायचा आहे आणि ते सिरप म्हणजे विनेगर आहे. तर हे विनेगर ॲड केल्यामुळे विनेगरमध्ये भरपूर cleaning एजंट असतात, त्यासोबतच एखादा लिंबाचा रससुद्धा तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता. लगेच स्प्रे तयार होतो. हा स्प्रे महिनाभर टिकतो सुद्धा.